कारण की सर, पाऊस काळा जु मिरूग निघून आज दहा बारा दिवस झालेला आहे.
हं.
हो, त्याकरता पेरणीचे शेतकऱ्याला वेध लागलेले आहेत. त्यामुळे शेतकरी आतुरतेने पावसाची वाट पाहत पाहत आहेत. ऊन तर फार निघालेलं आहे, पेरत आहेत. आता बी साडेचार हजार रुपयाची बॅग आहे, बाराशे पोतं आहे डी ए पीचं.
हं. हं.
हो, पाण्यापिण्याची काही सुविधा नाही, निसर्गावर अवलंबून शेती आहे.
सुविधा.
मला पाच एकर जमीन आहे, तीन एकर आहे.
पेरणीच्या विषयी सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण पस्तीस एम एम एवढा पाऊस झालेला आहे. थोडासा या आठवड्यामध्ये हवामान विभागाचे जे अंदाज आहेत त्या अनुषंगाने पाऊस अपेक्षित आहे. एकदा नव्वद ते शंभर एम एम पाऊस झाल्यावरती शेतकरी पेरणी करू शकतात, अशा प्रकारच्या सूचना कृषी विभागाने दिलेल्या आहेत.
औषध लावायचं होतं.
मालक मालकी ते नाही तर आपलं उगं करायचं.
मावशी, पाव पाऊस झाला नाही का तेवढा?
पाऊस काय तेवढा नाही, पण शिवार लई आहे पेरायचा. आपले थोडं काय ते पेरून.
तिकडून येताना घ्या इकडे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.